नमस्कार मंडळी, उद्या आषाढी एकादशीनिमित्त परंपरेचे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान, विठ्ठल केसरी मैदान, मौजे कातर खटाव, तालुका खटाव येथे संपन्न होत आहे. या मैदानाला मित्रांनो चांगलं असं पारितोषिक आहे बघताय. तसंच मित्रांनो या मैदानात खूप दिवसानंतर कळंबीचा चिमण्या चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा मित्रांनो कळंबीचा चिमण्या आपला पलताना दिसणार आहे. आणि मित्रांनो ज्या ज्या मैदानात चिमण्या येतोय त्या त्या मैदानात गुलाल घेतो, एक नंबर करतोय. उद्याच्या विठ्ठल केसरी मैदानासाठी देखील मित्रांनो चिमण्या सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो चिमण्या येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची. उद्या आपलं नक्की कोणासोबत दिसणार? तर मित्रांनो उद्या घरचा साजच पळणार आहे. वन बी एच के फ्लॅटचा मानकरी चिमण्याचा मोठा भाऊ कळंबीचा शंभू आणि चिमण्या ही एवन जोडी आपला पलटण दिसणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो नक्कीच हा घरचा साज उद्या गुलाल घेईल का कमेंट करून नक्की सांगा. गाडी जबरदस्त पळते. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.